कैरी आणि मिरचीचा ठेचा कसा तयार करणार आहोत ते आपण पुढे बघणारच आहोत. नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आपल्या सगळ्यांचं माझ्या रुचिरा या चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघताच आहात आता उन्हाळ्याचे पदार्थ आपले सुरू झालेले आहेत. इथे कैऱ्या दिसत आहेत आणि मिरच्या पण आहेत, भरपूर प्रमाणात आहेत. म्हणूनच आज आपण तयार करतो आहोत ते मिरची आणि कैरीचा ठेचा किंवा खर्डा. तर उन्हाळा सुरू झाला की आंबट याचं प्रमाण खूप वाढतं आपल्या पदार्थांमध्ये, कैऱ्या काय आंबे काय. त्यामुळे ती रेसिपी ही आजची आपली कैरीची आहे. आपण ठेच्यामध्ये बऱ्याचदा लिंबू पिळतो किंवा नुसती कोथिंबीर, दाण्याचं कूट असे वेगवेगळे प्रकार करून आपण ठेचा तयार करत असतो. तर हा जो ठेचा आहे तो नुकताच माझ्या खाण्यामध्ये आलेला होता आणि त्यातली कैरी बघून अगदी तोंडाला पाणी सुटलं आणि असं वाटलं की लगेच आपण करून बघावा. तर या बाजारात गेल्यानंतर कैऱ्या मिळालेल्या आहेत. ही आहे हापूसची कैरी. आता लगेच हा हापूसचा आंबा आपल्याला समजतो, ओळखता येतो. हीच कैरी का घ्यायची, तर जे आंबे पुढे गोड होतात तर त्याची जी कैरी असते ती मुळात खूप आंबट असते. याचाच अर्थ खूप आंबट कैरीचा एकदम सुंदर आणि गोड असा हापूसचा आंबा तयार होत असतो. याकरता आंबट कैरी घ्यायची म्हणूनच मी हापूसच्या कैऱ्या घेऊन आलेली आहे. त्या आपल्याला किसून घ्यायच्या आहेत आणि ठेच्यामध्ये जे घालतो तसं म्हणजे या सगळ्याची आपल्याला फोडणी करायची आहे. मोहरी, हळद. इथे आपण बघतोय की छान म्हणजेच उग्र असलेला हा हिंग आहे, तो आपल्याला थोडा वापरायचा आहे. ही आहे मेथीची पावडर, ती पण आपण फोडणीमध्ये घालायची आहे. अर्थात मेथीची पावडर तुम्हाला नको असेल तर ती तुम्ही स्किप करू शकता. मीठ आणि फोडणी करता तेल, इतक्या कमी याच्यात हा आपला कैरी आणि मिरचीचा ठेचा किंवा खर्डा तयार होतोय. आता आपण या कैऱ्या स्वच्छ धुवून घेणार आहोत. सालं न काढता किसून सालं न येण्याची व्यवस्थित काळजी आपण घेणार आहोत. मिरच्या सुद्धा आपल्याला याकरता धुवून घ्यायच्या आहेत. मिरच्या आपल्याला मिक्सरमधून काढायच्या आहेत. या कैऱ्या आपण धुवून घेतलेल्या आहेत. याच्या आपण फोडी करूया आणि त्या किसून घेऊया. आपण बघतो आहोत की कैरी जरी आपल्याला पिवळी दिसत असली तरी सुद्धा एकदम कडक आहे आणि गोड पण नाही आहे. त्याची चव बघितल्यावर लक्षात येईल की एकदम आंबट अशी आहे, छान असं. याप्रमाणे आपण बघू शकतोय की किसल्यानंतर साल राहिलेलं आहे वर. खरं तर हा फेब्रुवारी महिना चालू आहे, अजून आंबे तयार व्हायला खूप वेळ आहे आणि तरीसुद्धा या कैऱ्या आपल्याला पिवळ्या दिसत आहेत, पण अगदी आंबट अशा आहेत. तर ह्याच कैऱ्या वापरायच्या आहेत, कारण तोतापुरी कैऱ्या वापरल्या तर त्या गोड गोड असतात नुसत्याच. त्याला छान अशी चव येण्याकरता ह्या कैऱ्या वापरल्या पाहिजेत आपण. आपल्या याप्रमाणे कैऱ्या किसून झालेल्या आहेत. आधी आपण करून बघताना कमीच करून बघायचं, आवडलं घरी तरच आपण जास्ती करू शकतो. त्यामुळे तीन कैऱ्या होत्या, पण मी त्यातली दीड वगळलेली आहे. हा किस आपण एका बाउलमध्ये काढणार आहोत. खूप आंबट अशा ह्या कैऱ्या आहेत, पण रंगाला अतिशय सुंदर आहेत. पिवळेपणा त्याला छान आलेला आहे. अतिशय सोपी आणि खूप कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला जर एवढ्या कैऱ्या आंबट नको असतील तर तुम्ही तोतापुरी कैरी पण वापरू शकता. आता ह्या पोपटी मिरच्या आपल्याला वापरायच्या आहेत, त्या तुम्ही तुमच्या अंदाजे घालू शकता. हा टिकाऊ जरी खर्डा नसला तरीसुद्धा फ्रीजमध्ये ठेवून तो चांगल्यापैकी राहणार आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसात तो खूप उपयोगाला येणार आहे. म्हणून मी या मिरच्या घालते. साधारण बारा तेरा मिरच्या आहेत, अजिबात तिखट नाही आहेत. या आपण धुवून घेतलेल्या आहेत. यामध्ये मीठ घालायचं आहे आवडीनुसार. तसंच आपण यामध्ये सुद्धा मीठ घालून घेणार आहोत. मिरच्या छान बारीक होण्याकरता आणि मिरचीची चव मस्त येण्याकरता म्हणून आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. मिरच्या छान बारीक झालेल्या आहेत. आता कुठलीही गोष्ट ना आपण जेव्हा एखादा पदार्थ करतो तेव्हा वेळेत करणं गरजेचं असतं, नाहीतर त्याचा रंग पण कमी होतो, ती वस्तू मऊ पण होते. त्याच्यामुळे आणल्या आणल्याच मिरच्यांचाही वापर केलेला आहे, त्याचबरोबर कैरीचा सुद्धा. हे आपण कालवून घेऊया आणि याची एकदम थोडीशी कणभर चव बघूया की मीठ वगैरे बरोबर आहे ना. एकदम परफेक्ट चव आलेली आहे. असं किसलेलं लांब लांब किस जर नको असेल तर तुम्ही मिक्सरमधनं हे सगळंच काढून घेऊ शकता. थोडंसं मी काढणार आहे, मिक्सरला फिरवणार आहे. हे आता मिश्रण कसं एकदम बेस्ट झालं की लांब लांब असं धाग्यासारखं पण दिसत नाहीये, किस दिसत नाही वेगळा, एकजीव झालेला आहे चांगलं. आता यासाठी आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. कढई आपण गॅसवर ठेवूया. या छोट्या अशा पळ्या साधारण मी दोन ते अडीच घातलेल्या आहेत. त्यात आपण थोडीशी आधी मेथी घालणार आहोत. तेल किती तापलंय याचा अंदाज पण येईल. मोहरी, बारीक मोहरी पाहिजे नाही मी पदार्थ तयार करताना, नाहीतर मग ते शिरसं असतं, ते जाड जाड असतं. ही मोहरी आहे, लाल मोहरी आहे.
आता आपण हिंग घालूया, थोडीशी हळद. गॅस बंद करूया आणि ही फोडणी थोडासा ताव कमी आल्यावर आपण यामध्ये घालणार आहोत. आणि मग हा आपला कोकणी किंवा कोकणात तयार केला जाणारा खर्डा आपण त्याचा आस्वाद घेणार आहोत. फोडणी आपण आता घालून घेऊया यावर. चवीला खूप छान लागणारा असा हा आपला कोकणातला कैरीचा खर्डा तयार आहे. तो आपण कशाबरोबर खायचा तर कशाही बरोबर तो छान लागतो. पोळी असेल पोळी, घावन, डोसा, भाकरी बरोबर तर याची गोडी काय विचारूच नका, इतकी सुंदर लागते. आता तुम्हाला जर असं वाटलं की कमी तेल झालेलं आहे, कारण तिखटपणा मारण्याकरता आपण तेल जास्त घालतो, तर ते गार घातलं तरी चालेल किंवा गरम करून गार तेल वापरलं तरी चालेल. गार तेल घातलं तरी सुद्धा कोणताही चवीमध्ये बदल होत नाही, कच्च्या तेलाचा वास येत नाही. ही कैरीची डाळ आहे की काय असं वाटावं इतका सुंदर रंग आलेला आहे. आपण तर फसालच. माझ्याकडे यासाठी पोळी पण तयार झालेली आहे. पोळी तर आहेच, शिवाय मेदूवडे पण झालेले आहेत आणि त्याच्याबरोबर आपण हा मस्त चविष्ट असा ठेचा घेणार आहोत. तेव्हा कैरी आणि मिरचीचा आपला हा मस्त असा ठेचा तयार आहे. वा वा, खूपच सुंदर चव आलेली आहे. चॅनेलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, मित्रमैत्रिणींमध्ये हे व्हिडिओ पुढे पसरवा की ज्यामुळे आपण अधिकाधिक व्हिडिओंचा आनंद घेऊ शकू. या चॅनलवर बरेच बरेच वेगवेगळ्या विषयावरचे व्हिडिओ तयार केले जातात. अर्थातच प्रत्येक व्हिडिओ मागे खूप मेहनत असते, त्याकरता म्हणून तरी तुम्ही जरूर जरूर कमेंट्स करा. याप्रमाणे पदार्थ करून बघा, तुम्हाला आवडतील याची खात्री आहे. रुची आणि रागदारी यांनी समृद्ध असलेलं Ruchira Channel आहे. तुम्ही या व्हिडिओमधून जरूर आस्वाद घ्या, आनंद घ्या. आपण हा टिपिकल कोकणातला खर्डा तयार केलेला आहे, याचा जरूर आस्वाद घ्या. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या छान व्हिडिओसह. धन्यवाद.